ज्ञानोबा महाराज की जय.
डोढाणी बायगाव दोहीत लागलंय भांडण. उलचिक पिपरी चिकट मोठी दारू पिती डब्यानं. लानी वाकी चातुर मोठी दळंदळती गाणे गाऊन. मोठ्या वाकीनं केली हुशारी वरण टाकती वरून. मंडप गावामध्ये झाली चोरी, घर फोडले चोरानं. इसुळवाले अटक झाले, चौकाची चालली जोरानं. नारायणखेड्याची सदबडबड बोरले गाव घ्या ऐकून. देळगाव महिचे निबर लोक रामराम घालते सडकानं. भागिल्याचं टाकर खेळ मेवून बसलं रुसून. आळंदाचे हुशार लोक गोष्ट बोलते हसून. डोंगरामंदी दगडवाडी कोणी जाईन काही केल्यानं. वाडीवाल्याची सोय लावली पासल्यावाल्यानं. जवळ खेड्यामध्ये धनगर वस्ती, धनगर काढे पिळून. उंबरखेडच्या खंडू कांद्यानं सगळे तर घेतले गिळून. राजाचं राजाचं हे देवळं गाव पाहिलं किती ग योगानं. येशी खाली केला मुक्काम, घेतलं बालाजी दर्शन. गोळेगावचा नवरदेव बसला हळद लावून. लानी मोठी दोन गिरवाल्या आल्या करवाल्या होऊन. शेऱ्याची बोर खेडी नित्य राती सडकानं. तीन टेकड्याचं पळत खेळ हिनत सिंदखेड राजानं. राजाचं ते सिंद खेड परकोट बांधला चौफेर. येशी खाली केला मुकाम घेतलं. राजाचं ते सिंद खेड परकोट बांधला चौफेर. शिवाजीचं मामे कुळ, जिजाबाईचं माहेर. सावखेड पळस खेड वंजारी वस्ती भरपूर. महारखेड्याला दारू मिळती कधी येईना निपूर. राजाचं ते किंद गाव, राजाची वस्ती माशूर. गढीहून लोक उतरले, गढीला पडले खिंडार. हिवर खेळचे दलाल लोक बसले कमाया करून. लेंडकुळ्याचं पिपळ गाव बंधच येळले कर्जानं. लहान डिग्रस मोठं डिग्रस गेलं पाटील की थाटानं. ई झुऱ्याचे गरीब लोक बसले बरगाडी नेटानं.
जळगाव पिपळ.
मलकापूर वागद दोहीत किती अंतर. मांडव्याला जाता जाता दिवस आलाय धोपार. अलीकून पिपळगाव पलीकडून जवळ आमना वाथी मधातून. एका पानून त्याला पाणी भरते केवढा विचारा अजून. साटेगाव सावंगीचं दोहीत लागलंय भांडण. वाघदेवाल्यानं भरला पुरावा समजेत आणले सोडून.
भांडवा चालू रे जरा चालू, आता खरं कोणाला बोलू. अरे जमाना निघला चालू रे जरा चालू, आता खरं कोणाला बोलू. करी अवगत तिथलं न्यारी कंडक्टर झाल्या पोरी. करी अवगत तिथलं न्यारी कंडक्टर झाल्या पोरी. गाडी घाटात गेली सारी, तिथे ड्रायव्हरची बेजारी. पॅसेंजर लागले बोलू रे दादा बोलू, आता खरं कोणाला बोलू. जमाना निघला चालू रे दादा चालू, आता खरं कोणाला बोलू. गरीब उपाशी मरतोय पोटा, दुकानदार मारितो काटा, चकीवाला मारितो आटा.
गरीब उपाशी मरतोय पोटा, जमाना निघाला चालू रे दादा चालू, आता खरं कोणाला बोलू. मास्तर शाळाला मारतोय दांडी, पोरं खेळत घसरगुंडी, तर लाटी पेय बरांडी, मास्तर खातोय चिकन अंडी. जमाना निघाला चालू रे दादा चालू, आता खरं कोणाला बोलू. जमाना निघाला चालू रे दादा चालू, आता खरं कोणाला बोलू. बालवाडीची मास्तरीन झाली एका बाईच्या हाताखाली, एका बाईच्या हाताखाली ही मिठण मिरच्या घाली, ही मिठण मिरच्या घाली, हिनं खिचडी तयार केली. पोरं झाले कुलू मुलू रे दादा मुलू, आता खरं कोणाला बोलू. अरे जमाना निघाला चालू रे दादा चालू, आता खरं कोणाला बोलू. खंडोबा महाराज की जय.